तृणमूल काँग्रेसचे खासदार कुणाल बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या वतीने इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस आणि इंडिया आघाडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, तर भाजपची महिला आघाडी यावेळेस आक्रमक झालेली दिसून आली.
संसदेच्या उपराष्ट्रपतीचा अपमान तृणमूल काँग्रेसचे बॅनर्जी आणि राहुल गांधी हे दोघं जण सुद्धा ज्या ज्या पद्धतीने केलंय, हा पूर्ण संपूर्ण भारताचा, हिंदुस्थानचा अपमान आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी संभाजीनगर आज रस्त्यावरती उतरले या गोष्टीचा निषेध करण्यासाठी. इंडिया आघाडीच्या लोकांना देशाशी कुठलंही प्रेम नाहीये, त्याच्यामुळं या इंडिया आघाडीच्या लोकांना जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे. तरी सुद्धा यांना सरळ राहता येत नाही. या देशाच्या पवित्र संसदेच्या उपराष्ट्रपतीचा हे अपमान करतात, त्याच्यामुळे यांनी तिथे संसदेत बसायचं कारणच नाही काही यांचं.